हिंदुस्थान पेट्रोलियमच्या वतीने हाळमध्ये ऑफ साईड मॉकड्रील संपन्न. खोपोलीतील हिंदुस्थान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडच्या वतीने ऑफ साईड मॉकड्रील हाळ बुद्रुक येथील HPCL KM point येथे करण्यात आला. HPCL कंपनीची 508 किलोमीटर लांबीची मुंबई पुणे सोलापूर पाईपलाईन कार्यरत आहे. ही पाईपलाईन गावांमधून जात असून अत्यंत ज्वलनशील पदार्थाची वाहतूक करत असल्याने नागरिकांना सुरक्षेच्या दृष्टीने माहिती मिळावी म्हणून हे मॉकड्रिल करण्यात आले.
यावेळी Director of Industrial Safety and Health YP Patange, Fire Officer MIDC Patalganga Ashish More, रिलायन्सचे गजानन काटेकर, HPCLचे general manager Rajendra Thokekar, chief manager Arvind Chavan, manager Rohit C, हाळ येथील ग्रामस्थ हसन जळगावकर, HPCLचे मॅनेजर गिरीश राऊत, विवेक कुमार दिनकर तसेच HPC येथील कंपनीचे व्यवस्थापक मंडळ आणि कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.